शेतकरी बांधवांनो, आता हा जो आहे ती थांबलोय हा खोडवा आहे. कितवा खोडवा आहे हा? तिसरा खोडवा आहे. तर कोणाचा प्लॉट आहे हा?
बाबुराव जाधव.
बाबुराव जाधव म्हणून शेतकरी आहेत, आपले प्रमोटर आहेत नॅचरल शुगरचे, त्यांच्या प्लॉटमध्ये आलोय. आता इथं जर आपण बघितलं बघा, ही सगळी पोंगेमर झालेली, ही सगळी पोंगे इथं जे आहे ते व्यवस्थित जर आपण बघितलं तर हे मेलेले आहेत. आणि पोंगेमरीमध्ये आपण जर पाहिलं, निरीक्षण घेतले तर बाजूचे पानं जे आहे ते हिरवे राहतात, मात्र हा जो काही भाग आहे तो हा सगळा पोंगा जो आहे तो डेड हर्ट झालेला असतो. निरीक्षण जर आपण हे हसाडी देऊन व्यवस्थित जर काढून घेतला तर आपण बघितला तर खाली बघा, हा सगळा भाग जर आपण बघितलं तर इथं हे छिद्र आपल्याला दिसत आहेत आणि व्यवस्थित ह्याला जर आतमध्ये उकरून जर आपण काढून जर घेतलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला ही आळी जी आहे ते निदर्शनास यायला चालू झालेली आहे. बघा, ही आळी जी आहे ही थोडंसं झूम करून घ्या, ही आळी बघा. आता दोन प्रकारच्या आळ्या शेतकरी बांधवांना आपल्या भागामध्ये दिसत आहेत. ही अशा प्रकारची जी काही असे म्हणजे टिपके टिपके काळे टिपके टिपके एकदम जवळजवळ असे जे काही दोन लाईनी जे काही आपल्याला हिच्या अंगावर दिसतात, अशा प्रकारची एक आळी आहे. ही थोडीशी पांढरुकी आळी, ही मोठी झाल्याच्या नंतर थोडीशी पांढरट अशी दिसते. मात्र ह्याच्यासारखीची एक आळी आपल्याला दिसते ती म्हणजे गुलाबी रंगाची प्युअर असली ती एक आळी, जी ती वेगळीच आळी आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी बरेच जण क्लोरोपायरिफॉस घेतात. आता ह्यांनी सुद्धा आता तुम्ही फवारणी आपण मागे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही मागे एक औषध आणून ठेवलं होतं ऑलरेडी घरी, बरोबर नाही?
हम्म.
तर आम्ही आलो होतो सात मार्चला. तर ते आल्याच्या नंतर कधी किती दिवसांनी फवारणी केली तुम्ही इथं? म्हणजे आम्ही तिथून गेल्याच्या नंतर किती दिवसांनी फवारणी झाली तुमची?
तर सरासरी पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. म्हणजे सात मार्च म्हणजे दहा एक तारखेला ह्यांनी फवारणी केली असणार आहे दहा मार्चला. मी आता हे दाखवतोय का, तर ह्या आळ्या असतात पार पोंग्याच्या त्या आतमध्ये असतात खाली, आणि इथं फवारणी झाली बरोबर नाही? फवारणी क्लोरोपायरिफॉसची झाली तरी सुद्धा आणखीन पोंगेमर दिसायली किंवा आळ्या आपल्याला जिवंत आळ्या दिसायल्यात. म्हणजे एकदम जर बघितलं तर जिवंत आळी आहे. हे सांगायचा उद्देश हा आहे की क्लोरोपायरिफॉस हे जे कीटकनाशक आहे ते गॅस पॉयझन आहे, म्हणजे ते काही आंतरप्रवाही नाही आहे. तर काय होतं की ह्या आळ्या आत असल्या कारणानं काय होतं की इथपर्यंत जे आहे ते ते कीटकनाशकाचं जे आहे ते सगळ्याच ठिकाणी जे आहे ते तेवढा अंश जाईल असं नाही आहे. तर अशा ठिकाणी आता आपण जसं आता हे शेतकरी महोदय करतात, आपण जर बघितलं आता त्यांच्या खताचं हे तर त्याच्यात क्लोरेंट्रिप्रोल नावाचा घटका घटक असलेले एक दाणेदार कीटकनाशक आहे मार्केटमध्ये. आता ह्यांनी आणलेलं आहे ते किटो नावानं आहे, मार्केटमध्ये फर्टिरा नावानं, विस्तारा नावानं किंवा स्नायपर नावानं भेटतं, कुठल्याही कंपनीचं घ्या, पण ते ह्या खतामध्ये टाकून जसं आता ह्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते पेरणी करून घेतायत, या पद्धतीनं जे आहे ते आपण करू शकतो. आणि आता जी काही आता आवर्षणग्रस्त परिस्थिती निर्माण व्हायला चालू झाली, म्हणजे सदतीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान वाढायला चालू झालं, ह्याच ह्याच्यामध्ये ह्या किडीचा जो आहे तो प्रादुर्भाव होतो आणि पोंगेमर आपल्याला दिसते. त्याच्यामुळे त्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर आपण एक खताच्या माध्यमातून किंवा फवारणी करत असताना कोरायजनची आपण फवारणी करू शकतो आणि ह्या पोंगेमरीचं जे आहे ते आपण व्यवस्थापन इथं करू शकतो. हे करणं गरजेचं आहे, कारण की आता हा तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे आणि अशा ठिकाणी जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आपलं नुकसान होईल, परत आपली चुका होण्याची शक्यता आहे. तिथं सुद्धा बऱ्यापैकी तिथे जे आहे ते ते पोंगेमर झालेली आहे. त्याच्यामुळं एकरी ऊस जे आहेत ते आपले आता बघा इथं किती, मला व- मोजून दाखवा किती ऊसाचं नुकसान झालं असेल आपल्या इथं ते पोंगेमरीमुळं. पुन्हा माझ्या हातातला एक हा सहा, एकाच गुटलीला सात ऊस जर असे पोंगेमरी जर आपले गेले तर आपलं नुकसान निश्चित होणार आहे. त्याच्यामुळं खोडवा पिकामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये ही पोंगेमर होईल त्यांनी एक तर कोराजनची फवारणी करा, क्लोरॅन्ट्रिप्रोलची फवारणी करा किंवा खताच्या माध्यमातून ते कीटकनाशक शेतामध्ये सोडा आणि जे आहे ते त्याचं व्यवस्थापन करा. ज्यांच्याकडे ठिबक आहे ते ठिबक वाटं सुद्धा जे आहे ते ते कीटकनाशक सोडू शकता. दोनशे लिटर पाणी घेऊन किमान शंभर मिली जे आहे ते क्लोरॅन्ट्रिप्रोल घ्या आणि ड्रीप वॉटर जर सोडलं एक एकर क्षेत्रासाठी तरी सुद्धा ह्या किडीचा बंदोबस्त होऊन जाईल. ओके.